मी आज आले बेंटेक्स ज्वेलरी ह्या शॉपमध्ये. बुधवार पेठमध्ये तुळशीबागेत हे दुकान आहे. एक्झॅक्ट ॲड्रेस आहे बाबू गेनू चौक. काका हलवाईचं जे मोठं शोरूम आहे त्या शोरूमच्या बरोबर ऑपोजिट साईडला तुळशीबाग सुरू होते. तुळशीबाग सुरू झाल्यानंतर राईट साईडला एक फेमस दुकान दिसेल गोकुळदास गोवर्धन म्हणून. त्या दुकानाच्या बरोबर ऑपोजिट साईडला हे बेंटेक्स ज्वेलरीचं शॉप भेटून जाईल. आणि आज आपण बघणार आहोत खूप सुंदर गौरी आणि गणपतीचे दागिने. भरपूर व्हरायटी आहे, खूप सुंदर दागिने आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
आपल्या इथं गणपतीचं सगळं सामान एकाच ठिकाणी तुम्हाला सगळं मिळणार आहे.
ओके.
हा मोदक हार आहे.
मोदक हार.
ह्यानंतर हा मोठा हार आहे, श्रीमंत हार.
ओके. अच्छा.
त्यानंतर हा मुकुट आहे. हे कान आहेत, उंदीर आहेत.
ओके.
उंदीरामध्ये पण साईज आहेत, छोटे मोठे साईज आहेत.
हम्म.
हे गणपतीचे कडे आहेत. हा गोल्डन मध्ये मोदक आहे.
ओके.
हे कमळ आहे.
अच्छा.
हे जास्वंदाचं फुल आहे. गणपतीसाठी बिगबाळी आहे.
ओके.
हे गणपतीचे पाय आहेत.
हम्म.
हे गणपतीचा त्रिशूळ आहे, परशु आहे. हे गणपतीचा शेला आहे, चक्र आहे, पान सुपारी आहे.
अच्छा.
हे सगळं आपल्या इथं गणपतीसाठी वेगवेगळे दागिने मिळतील, सगळ्या साईज नुसार मिळणार आहे.
ओके.
हे असं गजांत लक्ष्मी, हे असे वेगवेगळे फ्रुट्स आहेत, केळी आहेत, हे फ्रुटचं ताट आहे.
ओके. अच्छा, हे सगळ्याची प्राइस किती किती राहील?
हे साधारण 500 रुपयापासून रेंज आहे.
सुरुवात आहे. ओके. हा हार कितीचा आहे?
आता हा जो हार आहे हा 1 ग्रॅम मध्ये आहे, हा 4000 रुपयाला आहे.
ओके.
आणि हा जो मोदक हार आहे हा 500 रुपयाला आहे.
ओके.
साधारण आपल्या इथं दागिने 500 रुपयापासून चालू आहे.
अच्छा, हे काळे वगैरे पडणार नाहीत ना?
नाही नाही, हे गोल्ड प्लेटेड आहे, ह्याची लाईफ टाईम वॉरंटी पण भेटते. हे परत नंतर मोडीत पण जातात, 30% डिस्काउंट.
ओके. अच्छा. खूप सुंदर अशी गणपतीची jewellery आहे. व्हरायटी भरपूर आहे ना तुमच्याकडे?
हो, हे असे मोत्यांमध्ये वगैरे भेटतील.
एक सेकंड.
गोल्डन मध्ये पाहिजे तर गोल्डन मध्ये आहेत, मोत्यांमध्ये आहेत. असं फॅन्सी मध्ये पाहिजे फॅन्सी मध्ये आहे.
हे मोत्यांमध्ये ह्याची काय किंमत राहील?
हे साधारण 1000 रुपयाला एक आहे.
ओके. वेग.
ट्रेडिशनल दागिने पण मिळतील आपल्याला.
अच्छा. हे मोतीमध्ये ह्याची काय किंमत आहे?
1000 रुपयालाच आहे. असा दोन पदर मध्ये राणी हार टाईप म्हणतात ह्याला.
अच्छा, हे किती पदरी आहे? हा हा.
त्याच्यामध्ये हा गणपतीसाठी जास्वंद हार आहे, त्याच्यामध्ये पण 3 साईज मध्ये येतात.
अच्छा, हे पण गोल्ड प्लेटेड आहे का?
हो, गोल्ड प्लेटेड. हे असा जास्वंदाचा हार आहे, कलरफुल मध्ये येतात.
खूप सुंदर.
हे मोदक हार आहे, हा पण जास्वंदाचा हार आहे, हा असा आहे.
अच्छा.
छान आहे. साईज वाईज मिळेल ना वेगवेगळ्या साईजला?
हो, साईज वाईज मिळतात.
खूप सुंदर. ह्याच्यामध्ये छोटी साईज मिळेल का?
हो हो, बारीमध्ये पण लहान साईज पण 1 फुटाच्या गणपतीपासून भेटतो आपल्याकडे.
छोटा गणपती.
बारी पण छोटी साईज मिळेल.
हे कडे आहेत. ह्याची व्हरायटी?
हे बघा, असं मोठा मोदक पाहिजे, साईज आहे त्याच्यामध्ये मोदकामध्ये पण.
ओके. काय रेंज आहे याची मोठ्याची आणि छोट्याची?
1200 रुपये.
ओके. आणि छोटा मोदक?
300 रुपये.
ओके. मुखवटे?
असं मुकुट आहे, 1300 रुपये.
वा,
साधारण 500 रुपयापासून रेंज चालू आहे.
रेंज चालू आहे ना, म्हणजे अफोर्डेबल पण आहे तुमच्याकडे.
हो हो. असे मोठे मोठे बारीमध्ये हवे असेल तर असे स्टोन मध्ये पण मुकुट मिळतात तुम्हाला.
वाव, खूप मस्त.
स्टोन मध्ये हार मिळेल, सगळ्या स्टोन मध्ये पण तुम्हाला असा सगळा सेट स्टोन मध्ये पण मिळणार आहे.
स्टोन मध्ये पण मिळेल. अच्छा
5 फुटाचा गणपतीचा हार, म्हणजे मोठे हार पण लागतो.
अच्छा. हे मंडळांच्या मूर्तीसाठी पण इथे दागिने मिळतात.
दागिने मिळतात, जशी मूर्ती असेल तसा तुम्हाला हार मिळणार आहे.
वाव.
हा चंदन हार म्हणतात ह्याला, श्रीमंत हार.
ओके. किती फूट आहे हा?
5 फुटापर्यंत बसतो.
हा साधारण 5 फुटापर्यंत बसतो, 5 फुटाच्या मूर्तीला बसतो.
बापरे. ओके. काय प्राइस येईल याची?
ह्याचे साधारण 10,000 रुपये रेंज आहे.
ओके, 10,000 रुपयाला हा येणार आहे. ह्याच्यात पण भरपूर व्हरायटी आहे.
त्यासाठी मोठे कडे पण पाहिजे तर तोडे म्हणून असे हातात घालायचे तोडे.
अच्छा, म्हणजे घरातले नाहीत, फक्त मंडळाच्या गणपती मिळेल. ओके, छान, खूप छान व्हरायटी आहे. हे पण गोल्ड प्लेटेड आहे.
हो, हे गोल्ड प्लेटेड आहे.
ओके.
हे साधारण 8-10 हजार सुरुवात.
सुरुवात आहे. ठीक आहे.
त्यानंतर आपल्याकडे गौरीचे दागिने पण मिळतात जोडीचे, त्या साईड मध्ये आहेत.
ओके.
हे इकडे या दोघी जणी.
हे बघा, इथं दाखवा.
अच्छा, हे गौरीसाठी.
हे पुतळी हार म्हणतात ह्याला.
ओके.
हे पुतळी हार मध्ये साईज नुसार वेगवेगळे ठेवलेले.
अच्छा.
ह्याला मोहनमाळीमध्ये पेंडंट वाला म्हणतात.
ओके.
हे मोत्यांमध्ये
दोन वरचे.
हे चंद्रहार आहे. हे आता गौरीसाठी सगळे जोडी जोडीच विकतात, त्यामुळे गौरीचे जोडी जोडी करून ठेवलेली.
जोडीनेच. अच्छा, काय रेंज आहे याची?
हे साधारण 1000 रुपयाचे एक पीस बसतो, 2000 रुपये जोडी.
चंद्रहार. ओके, जोडी.
हे पुतळी हार आहे.
ओके. ह्याच्यामध्ये लक्ष्मी आहे. पुतळी हार.
हे जाड गौरीचं जॉईंट कवर.
ओके. ह्याची काय रेंज आहे? ही पण सेम 1000 रुपये जोडी.
हे पण 1000 रुपयाला एक आहे, 2000 रुपये जोडी.
ओके.
हे गौरी जिथं जॉईंट असतं तिथं जर तुम्ही ही ठुशी घातली तर हे पूर्ण कव्हर होतं गौरीचं.
हा हा. ठुशी. कवर.
हे अशी ठुशी आहे,
अच्छा. अच्छा.
हे असा सेट होतो. हे बघा असं दाखव.
वाव. ओके. हा सेट साधारण कितीपर्यंत मिळेल?
हे असा सेट पण तयार होतो. साधारण हा 5000 रुपयाला एक आहे, 10,000 रुपयाचा सेट जातो.
अच्छा.
पण हे सगळं 1 ग्राम मध्ये. आणि हेच जर दागिने तुम्ही साध्यामध्ये घेतले तर साधारण 3000 रुपयाला पण एक सेट होतो.
ओके. हा. ओके, सेम दागिने साध्यामध्ये पण मिळतात.
हा मिळेल.
ओके.
हो
हा जो हार आहे चार पदरी, ह्याची काय किंमत आहे?
हो.
मोहन.
ह्याची 1500 रुपयाला एक आहे.
ओके. खूप भारदस्त आहे.
त्याच्यानंतर हे मोत्यांमध्ये पण येतात. हे तन्मणी आहे, हे बोरमाळीमध्ये, हा लॉंग सेट आहे, ही चिंचपेटी आहे.
ओके. चिंचपेटी. ह्याची काय प्राइस राहील?
हे पण साधारण 5-6 हजार रुपयापर्यंत एक सेट जातो.
ओके.
हे असं टेम्पल मध्ये म्हणतात, हे टेम्पल मध्ये सेट आहे.
गौरी सजवलेले फोटो पण टाक.
टाकले त्यांनी काढले.
ह्याची काय रेंज आहे टेम्पल?
हे पण 5000 रुपयाला सेट आहे.
ओके. ह्याच्यामध्ये कमरबंदी येतो का?
नाही, कमरबंद वेगळा घ्यावा लागेल, पण तसंच तुम्हाला सेम मिळेल.
वेगळा घ्यायला. अच्छा, सेम पॅटर्न मध्ये मिळेल.
हो.
ओके.
हे बघा, हे पण काढ.
बोरमाळ.
हे बोरमाळ आहेत. हे चंद्रहार आता नवीन निघालेले अँटिक मध्ये येतात ते.
वा, हा दाखवा ना काढून. मस्त. साईज वाईज आहे का छोटं मोठं ते?
हा, वरचा आणि छोटा आणि मोठा असे दोन्ही साईज आहेत.
अच्छा. हे अँटिक मध्ये आहे.
अँटिक फिनिशिंग मध्ये येतात.
खूप सुंदर आहे.
असा छोटा आणि मोठा.
हा सिंगल किती बसेल आणि सेट किती बसेल?
हे 700 रुपयाला वरचा जोडी सेट आहे, Combo set.
ओके. 700 रुपयाला.
हा सेट 1400 रुपयाला जोडी बसती तुम्हाला.
अच्छा. ओके.
गोल्डन मध्ये आहेत, हे शिंदेशाही तोडे आहेत,
तोडे. अच्छा. वा, त्याची काय किंमत राहील?
स्क्रू मध्ये आहेत. हे साधारण 1200 ला आहेत, हे 1500 ला आहेत, हे पण 1500 ला आहेत. सगळे वेगवेगळे रेट आहेत. साईज नुसार तुम्हाला वेगवेगळं मिळेल.
ओके. छान नथी आहे.
त्यानंतर ह्या नथी आहेत आपल्याकडे.
काय रेंज आहे नथींची?
ही नथ 500 रुपयाला एक आहे, 1000 रुपये जोडी.
जोडी.
हे असे आता हे मोराची आहे, नवीन निघालेले.
ओके. हे पण गोल्ड प्लेटेड आहे का?
हा, हे सगळं गोल्ड प्लेटेड आहे. ही 300 ला एक आहे, 600 रुपये जोडी आहे.
खूप छान.
त्यानंतर मोत्यान गोल्डन मध्ये पण येतात ट्रेडिशनल.
ट्रेडिशनल गोल्डन.
ट्रेडिशनल टेम्पल jewellery सोबत पण जाईल.
नथीमध्ये पण प्रकार आणि हे ट्रेडिशनल एकदम.
हो, आणि हे एकदम ट्रेडिशनल महाराष्ट्रात.
ओके, वाव, खूप सुंदर आहे. त्याची काय रेंज आहे?
400 ला एक आहे, 800 रुपये जोडी.
स्वस्त आहे.
हे टेम्पल मध्ये दुसरं डिझाईन.
ओके, वाव, देवसेना टाइप्स टेम्पल मध्ये छान.
आणि टेम्पल मध्ये.
हे रेग्युलर मोरवाली.
आणि आता हे असं मोरवाली निघाली.
नवीन फॅशन मोरवाली. मंगळसूत्रामध्ये
मंगळसूत्र हे इथंच लावलेलं आहे.
दाखव मंगळसूत्र.
हे असे चंद्रकोर मंगळसूत्र आहेत. त्याच्यानंतर हे असे धाग्यातले मंगळसूत्र आहेत.
पण दाखवा वाटलं.
हे असे 4 पदरी 5 पदरी मंगळसूत्र आहेत.
फास्ट फास्ट म्हणून.
हॅलो.
हे असे 1 ग्रॅम मध्ये मंगळसूत्र आहेत.
काय प्राइस आहे त्याची?
हे साधारण 1500 रुपयापासून रेंज चालू आहे.
1500 रुपये. गोल्ड प्लेटेड आहे सगळं.
एकदम सोन्यासारखे दिसणारे दागिने मिळतील हुबहू.
ह्या सगळ्याची रेंज सेम आहे का?
साधारण नाही, रेंज सगळ्याची वेगवेगळी आहे. साधारण 1500 पासून पुढे आहे.
हे हेवी मध्ये आहेत ते काय?
हे 2500 रुपये आहे.
2500. अच्छा. आणि हे
हे असं चेन वाला आहे 1500 रुपये.
नाजूक आहे. कोल्हापुरी साज आहे
हे असं काळ्या मण्यांमध्ये हे असं मंगळसूत्र आहे
काळा.
काळ्या मण्यांमध्ये. हे असे शॉर्ट मध्ये मंगळसूत्र येतात. हे टेम्पल मध्ये येतं. हे असं जोडीचं गौरीसाठी आता नवीन आलेले आहेत.
अच्छा.
त्यानंतर हे असं पण आहे बघा. हे शॉर्ट मंगळसूत्रामध्ये आहे सगळं.
अच्छा, सुंदर आहे.
हे पेंडंट सगळ्याचे वेगवेगळे येतात. हे असं चंद्रकोर पाहिजे, हे चंद्रकोर आहे.
अच्छा, ह्याची काय प्राइस असेल?
हे 500 ला एक, 1000 रुपये जोडी.
ओके,
त्यानंतर हे असं 800 रुपयाला एक आहे, 1600 रुपये जोडी.
छान.
हे असं घेतलं 300 ला एक आहे, 600 रुपये जोडी.
ओके. इयरिंग्स हे ताईंनी काढलेले दाखवा जरा.
हा, हे असे झुमके आहेत गौरींसाठी.
सिंगल येतात, डबल येतात, 3 लाईन येतात, 4 लाईन येतात.
अच्छा, ह्याची काय कशी रेंज राहील?
ह्याच्यामध्ये सगळे हे साधारण 500 रुपयापासून साधारण 1500 रुपयापर्यंत एक जोड मिळतो.
अच्छा, आणि ह्याची म्हणजे किती
हे लाईफ टाईम वॉरंटी वालेच आहेत, गॅरंटी वालेच आहेत.
गॅरंटी देतात?
हो, हे गोल्ड प्लेटेड आहेत. आणि जर तुम्ही साधे गौरीचे घेतले झुमके, साधे झुमके तर हे असे येतील 100-150 रुपयाला हे झुमके आहेत. साधे गौरीसाठी हवे असेल तर हे 100 रुपयाला एक आहे, 200 रुपये जोडी आहे.
अच्छा, फिनिशिंग पण चांगलं आहे ह्याचं, सुंदर आहे.
हो,
हे त्रिशूल आहेत.
हे त्रिशूळ मध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. कमळवाले आहेत, हे मोरपंखवाले आहेत, असा मोठा साईज नुसार आहेत वेगवेगळे त्यामध्ये.
मोरपंख आहे. हे पण गोल्ड प्लेटेड आहे.
हो, हे पण गोल्ड प्लेटेड आहे. छोटा साईज, मोठा साईज सगळे वेगवेगळे प्रकार आहेत,
घरातल्या गणपतीला सुद्धा आपण घेऊ शकतो.
घेऊ शकतो.
हे सगळे 1 ग्रॅम मध्ये आहेत का?
हो,
काय ह्याची रेंज राहील?
साधारण हे 500 रुपयापासून चालू आहे.
छोटे आहेत ते सांगा, छोटेवाले.
छोटे आहेत ते 300 ला एक आहे. हे असं एकदम साध्यामध्ये घेतलं तर हे 200 रुपयाला आहे.
अच्छा,
हे परशु आहे, असं तुम्हाला त्रिशूळ पण मिळेल, 200 रुपयाला मिळेल.
ओके. अच्छा, छान आहे, अफोर्डेबल आहे. ह्यामध्ये सुद्धा व्हरायटी भरपूर आहे यांच्याकडे. हा मोठा त्रिशूल आहे, त्याची काय किंमत आहे?
साधारण ह्याचं 1500 रुपये किंमत आहे.
ओके,
हे पण दाखव हे
ठीक आहे. त्यांच्याकडून हे बांगड्या आहेत का इकडे?
हा, ह्या बांगड्या आहेत, हे आपण स्वतःसाठी घेतो. ह्याच्यामध्ये साईज 4 अवेलेबल आहे.
सगळेच गोल्ड प्लेटेड आहे.
हो,
अगदी सोन्यासारखं दिसणाऱ्या बांगड्या आहेत. क्वालिटी खूप छान आहे, भरपूर व्हरायटी आहे.
असे मिनारवाले आहेत, जाळीच्या बांगड्या आहेत, पाटली बांगडी आहे.
अच्छा,
मीच करते.
खूप छान क्वालिटी आहेत, सगळ्या गोल्ड प्लेटेड आहेत. ह्या आहे इथे सजवलेल्या गौराई, खूप सुंदर त्यांनी सजवले.
योगेश कदमचे बॉक्स, योगेश बघ ना, दोनच आहेत वाटतं.
काय तुम्ही किती दिले? 2000 देऊन बुक करून घेतले होते. 9.5 मध्ये फिक्स झाले. बघून घेऊ शकते मी एकदा.
आणि ते परत चेंज नाही होत. तुम्ही जे बुक केलंय ते तेच आहे, वेगळं काही नसतं.
पॅकिंग करून ठेवले का? तेच आहे ना?
हो, तुम्ही ते घेतलंय ना.